नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मसाल्याची वांग्याची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी खोबरे, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि पाव किलो वांगे वांगे हिरवे घेतलेले आहेत. इथे मी पाव किलो वांगे हिरवे वांगे घेतलेले आहेत. आता त्या वांग्याला अशा दोन चिरा पाडायच्या आणि वांगं अख्खंच राहू द्यायचं. तर मिठाच्या पाण्यामध्ये वांगं चांगलं स्वच्छ धुवायचं. दोन तीन पाण्याने सर्व वांगे कापून घ्यायचे, मध्ये चीर द्यायची. अशा पद्धतीने वांगे कापून घ्यायचे. आता आपले वांगे कापून तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि परत दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे वांग्याचा पूर्ण कडवटपणा निघून जातो. आता त्याच्यामध्ये मीठ भरून घ्यायचं. अशा पद्धतीने वांग्याची भाजी केली तर ती चवीला खूप छान लागते. अगदी नॉनव्हेजपेक्षा पण भारी. तुम्हाला नॉनव्हेज खायची सुद्धा आठवण येणार नाही, इतकी छान भाजी लागते. हे बघा, आपलं मीठ भरून तयार झालेलं आहे. आता कढई तापवायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ आणि वांगं शिजून घेऊ. आता एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता अर्धा चमचा जिरे, जिरं चांगलं तळतळलं की त्याच्यामध्ये मीठ भरून ठेवलेलं वांगं टाकून द्यायचं आणि अर्धा चमचा हळद, परत मिक्स करायचं. वांग्याला छान चव येते. मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर पाणी टाकून झालेलं आहे. तर झाकण ठेवून दहा मिनटं वांगं चांगलं शिजू द्यायचं. वांगं आपलं शिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. आता इथे मी अर्धी वाटी खोबरे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता खोबरं पण आपण भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि खोबरं चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. नवीन शिकाऊ मुली पण बनवू शकतील.
आता खोबरं पण भाजून तयार झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं काढून घेऊ आणि त्याचं वाटण बनवून घेऊ. आता एका भांड्यामध्ये काढलेलं आहे तर खोबरं मिक्सरला बारीक करून घेऊ. आता खोबरं आपलं बारीक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि भाजलेले कांदे टाकून परत मिक्सरला वाटून घेऊ. आता आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, परत मिक्सरला फिरून घ्यायचं. म्हणजे मसाला अगदी बारीक दळायचा. आपला मसाला तयार झालेला आहे. वांगं पण शिजून तयार झालेलं आहे. आता वांगं आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. पाणी पूर्ण आटलेलं आहे. हिरव्या रंगाची वांग्याची भाजी छान लागते मसाल्याची. हे बघा, आता एका डिशमध्ये वांगे काढून घेऊ. आता कढई तापवायला ठेवलेली आहे. कढई तापवायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचा तेल टाकून घेऊ. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं, परत मिक्स करायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान चव येते. आता मसाला तळून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला दोन चमचा टाकून घ्यायचा. तुमच्याकडे घरगुती मसाला नसला तर तुम्ही एक चमचा धने पावडर, दोन चमचे तिखट आणि अर्धा चम अर्धा चमचा मसाला टाकायचा. पण माझ्याकडे वर्षाचा मसाला केलेला असतो, त्याच्यात सर्व मिक्स असतं. मी तोच मसाला मसाल्याच्या भाज्यांना वापरते. हे बघा, आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. परत झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. आता तेल चांगलं सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये शिजलेलं वांगं टाकून घ्यायचं, परत मिक्स करायचं. तुम्ही ही भाजी सुकीसुद्धा बनवू शकता. आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. तर गरम पाणी टाकलेलं आहे. ही भाजी मटणापेक्षा पण भारी लागते, करून बघा.
आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, हे लक्षात ठेवायचं, आपण वांग्यात पण थोडंसं मीठ भरलेलं होतं. आता भाजीमध्ये थोडंसं प्रमाण कमी करायचं. आता वरून कापलेली कोथिंबीर, बघा किती छान भाजी झालेली आहे, रंग पण छान आलेला आहे. आता परत थोडंसं पाणी टाकून घेऊ. तुम्ही भात, चपाती, भाकरीसोबत खाऊ शकता. झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचं. आता वांगं शिजलेलं आहे. पहा तरी किती छान आली, खूपच छान, रंग पण छान आलेला आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. दही, लोणचं, कांदा, टोमॅटो, निंबू, गरम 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 चपाती, पापड. बघा डिश किती छान दिसत आहे. आता आपण वांग्याची भाजी काढून घेऊ. खूपच छान करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं नक्की उत्तर देईन. खूपच छान. हे बघा, आता मी डिशमध्ये वांग्याची भाजी काढून घेते. अगदी लाल रंग आलेला आहे. तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या मताप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे. हे बघा, खूपच छान. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गरमागरम खायला द्यायची. गरम खायला खूपच मजा येते. असेच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओ टाकत राहील. तुम्ही पाहत राहा, खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. खूपच छान. माझ्या.